नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VISION GOVERNMENT JOB या आपल्या एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील समाजसुधारक सिरीजमधला भाग सातवा बघतोय. ह्याच्या आधी आपण भाग सहा पर्यंत आलेलो आहे आणि आपण बरेच समाजसुधारक कव्हर केलेत. ओके, आणि ज्यांनी कोणी ते लेक्चर बघितले नसतील त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक अवेलेबल आहेत, कमेंटमध्ये पण खाली लिंक दिलेल्या आहेत, तर तिथून तुम्ही जाऊ शकता आणि ते लेक्चर बघून घ्या, कारण अतिशय महत्त्वाचे लेक्चर आहेत, तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी फार हेल्पफुल राहतील. ओके, तर आता वेळ न वाया घालवता आपण आजच्या लेक्चरची सुरुवात करूया. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण राजर्षी शाहू महाराज, महर्षी धोंडो केशव कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि एकदम रिसंट लेक्चर म्हणाल तर जगन्नाथ शंकर शेठ, ओके, उर्फ नाना शंकर शेठ यांच्यापर्यंत आपण लेक्चर कंप्लीट केलेले आहेत. आज पण आपण एक अतिशय महत्त्वाचे समाजसुधारक करणार आहेत आणि ते महिला समाजसुधारक आहेत विशेष म्हणजे, आणि प्रत्येक एक्झाममध्ये त्यांच्यावरती तुम्हाला एक तरी प्रश्न दिसतोच. ओके, तर मी त्यांचं नाव सांगण्याआधी तुम्हाला त्यांच्यावरती कुठले कुठले प्रश्न आलेत ते दाखवतो. तर मित्रांनो, हे काही प्रश्न आहेत त्यांच्याबद्दल आलेले आणि फार रिसेंट एक्झाममधले आलेले आहेत, आत्ताच झालेल्या या एक दोन वर्षातले, फार जुने क्वेश्चन घेतलेले नाही आहेत, तसे तर मग प्रत्येक एक्झाममध्येच आलेले आहेत. तर हा पहिला प्रश्न आहे एकदम लेटेस्ट आत्ता झालेला एस टी आय मधला, एस टी I दोन हजार सोळा प्री मधला. आर्य महिला समाज स्त्री सुधारणाकरिता डॅश डॅश यांनी स्थापना केली. ओके, तर ऑप्शन होते ताराबाई शिंदे, आनंदीबाई जोशी, सावित्रीबाई फुले आणि पंडिता रमाबाई. दुसरा प्रश्न आहे, हा राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये आलेला आहे दोन हजार तेराच्या. पंडिता रमाबाई यांनी स्त्री मुक्तीकरिता केलेले कार्य उल्लेखनीय आहे आणि खाली चार वाक्य दिलेत त्यांनी केलेल्या कार्याबद्दलचे आणि विचारले की वरीलपैकी चुकीचे विधान कोणते, म्हणजे या चारपैकी एखादं वाक्य चुकीचं आहे आणि ते आपल्याला ओळखायचं होतं. म्हणजे आपल्याला त्यांनी केलेलं सगळं कार्य माहिती पाहिजे, कारण प्रत्येक लाईनमध्ये त्यांचे वेगवेगळे कार्य आहेत. ओके, तर त्यामुळे आपल्याला थोडं यांच्याबद्दल डीप नॉलेज पाहिजेच. आणखीन एक प्रश्न आला होता पी एस I दोन हजार चौदाच्या प्रीमध्ये आला होता हा, पंडिता रमाबाईंशी निगडीत चुकीचे विधान ओळखा. तर खाली याच्यामध्ये पण चार वाक्य दिलीत आणि आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आपण ज्या आजच्या समाज सुधारक करणार आहोत हे तर तुम्हाला कळालं असेल की आपण पंडिता रमाबाई यांच्याबद्दल सगळी माहिती जाणून घेणार आहोत आणि प्रश्न एवढे डीपमध्ये आलेत की आपल्याला सगळं नॉलेज तर घेणं आवश्यकच आहे. ओके, तर आता आपण पंडिता रमाबाई यांचा इतिहास आणि त्यांचं कार्य जाणून घेऊयात. पंडिता रमाबाई म्हणजेच रमाबाई यांचा जन्म तेवीस एप्रिल अठराशे अठ्ठावन्नला झाला. एका चितपावन ब्राह्मण कुळात त्यांचा जन्म झालाय. त्यांच्या वडिलांचं नाव आहे अनंतशास्त्री आणि आईचं नाव लक्ष्मीबाई. अनंतशास्त्री यांनी काय केलं, त्यांच्या पत्नीला आणि या मुलीला, त्यांना दोन मुली होत्या, तर या दोघींना पण त्यांनी संस्कृत शिकवलं. आता संस्कृत शिकवलं म्हणून त्यांचा समाजामध्ये छळ झाला, त्यांना त्रास देण्यात आला. ओके, तर त्यामुळे त्यांना गाव सोडावं लागलं. तर असेच भ्रमंती करत होते. मग जगण्यासाठी. सोळा सतरा वर्षांनंतर ते शेवटी मद्रासमध्ये गेले. मद्रासमध्ये त्या काळात एकदम भयंकर दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळामध्ये रमाबाईंचे आई, वडील आणि एक थोरली बहीण जी होती या तिघांचं निधन झालं. ओके, तर त्यानंतर रमाबाई आणि त्यांचा मोठा भाऊ असंच परत उपजीविकेसाठी प्रवास करत होते. शेवटी कोलकाताला पोहोचले. कोलकात्यामध्ये त्यांना जे संस्कृतचं त्यांना जे नॉलेज भेटलं होतं ह्याचा तिथं फायदा झाला, त्यांच्या कौतुक झालं त्यांच्या नॉलेजचं. त्यांना नंतर विद्यापीठाने पंडिता रमाबाई ही पदवी दिली. ओके, हे तुम्ही लक्षात ठेवा. ते ज्यावेळेस कोलकातामध्ये गेले तर तिथं त्यांच्या ज्ञानाचा थोडंसं हे भेटलं, सार्थक झालं आणि त्यांना पदवी देण्यात आली पंडिता रमाबाई, हे विसरू नका. त्याचबरोबर नंतर त्यांचं लग्न झालं त्यांच्याच भावाच्या मित्रासोबत. त्यांचं नाव होतं विपिन बिहारीदास मेघावी. ओके, हे बंगाली होते आणि जातीनं ते दलित होते. ह्या पंडिता रमाबाई चितपावन ब्राह्मण आणि हे दलित त्यांचे पती. ओके, त्यानंतर त्यांच्या पतींचं निधन लवकर झाले. लग्न झाल्यानंतर अडीच वर्षातच त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेस रमाबाईंना एक लहान मुलगी सुद्धा होती, त्या मुलीचं नाव आहे मनोरमा. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्या जीवनाशी रिलेटेड. ओके, त्यांच्या जन्मापासून ते आतापर्यंत आपण आलो, त्यांच्या पतींचं निधन झालंय. आता खऱ्या अर्थाने स्ट्रगलला सुरुवात झाली आणि त्यांच्या कार्याला पण सुरुवात झाली आणि त्यांची जी सगळी कार्य आहेत ही अतिशय महत्वाची आहेत, ती आता आपण बघू. पतींचं निधन झाल्यानंतर त्यांना सासरी राहणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे ते महाराष्ट्रामध्ये आल्या आणि नंतर त्या पुण्यात पण आल्यात. पुण्यात त्यांना इंग्लिश शिकायचं होतं या रिझननी आल्या होत्या पुण्यात. त्या एक चांगल्या वक्ता होत्या, प्रभावी वक्ता होत्या, त्यांच्या बोलण्याने बरेच जण इम्प्रेस व्हायचे आणि त्यांनी भाषणा भाषणं असे द्यायचे, त्यांचे मुद्दे पण असेच होते की स्त्री शिक्षण, स्त्री दारिद्र्य कमी करणं, अजून स्त्रियांना कसं म्हणजे विमेन एम्पॉवरमेंट रिलेटेड त्यांची भाषणं असायची. तर त्याला बराच आपला समाज प्रभावित पण झाला होता, त्यांना प्रोत्साहन पण भेटत होतं या कार्यासाठी. तर त्याच्यामुळेच त्यांनी नंतर आपले न्यायमूर्ती रानडे, त्यांची पत्नी रमाबाई रानडे आणि आपल्या पंडिता रमाबाई, तर या तिघा चौघांनी मिळून एक ऑर्गनायझेशन फॉर्म केली. तुम्हाला माहिती असेल त्याचं नाव, आपल्याला एक्झाममध्ये पण प्रश्न येऊन गेला आहे, म्हणजे आर्य महिला समाज. ह्याची स्थापना कुणी कुणी केली विचारू शकतात आणि विचारलेला पण प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग जो होता हा आपला पंडिता रमाबाईंचा होता आणि त्यांना मदत केली न्यायमूर्ती रानडेंनी, त्यांच्या पत्नी रमाबाई रानडेंनी आणि आणखीन एक व्यक्ती आहेत काशीबाई कानिटकर. तर यांनी सगळ्यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केली अठराशे ब्याऐंशी मध्ये. ओके, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्यांनी कुठल्या कुठल्या ऑर्गनायझेशन अजून स्थापन केल्यात हे आपण पुढे बघू. आता आपण त्यांची जास्त स्ट्रगलची history न बघता आपल्याला जे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूने पॉईंट्स आहेत, जसं की त्यांनी कुठल्या कुठल्या ऑर्गनायझेशन स्थापन केल्या, हे डायरेक्टली बघू, म्हणजे तुम्हाला पण एक्झामला म्हणजे अभ्यासाला तुम्हाला सगळं सोपं होईल. ओके, त्यांनी कुठल्या कुठल्या ऑर्गनायझेशन फॉर्म केल्यात. पहिली म्हणजे, पण हे कुणासाठी स्थापन केल्यात हे महत्त्वाचं आहे. तर पतित स्त्रियांसाठी त्यांनी कृपा सदन नावाचं एक ऑर्गनायझेशन फॉर्म केली आहे, कृपा सदन. ओके, त्यानंतर त्यांनी मुलींना राह राहण्यासाठी म्हणून वसतिगृह स्थापन केले, त्याचं नाव होतं शारदा सदन. आणि याच्यामध्ये मुली अशा पण इन्क्लूड होत्या की ज्यांचा बालविवाह झाला आणि बालविधवा आहेत अशा. ओके, तर अशा मुलींसाठी म्हणून शारदा सदन स्थापन केलेलं आहे त्यांनी. अजून एक गोष्ट आहे की अनाथ मुलांसाठी पण त्यांनी एक सदानंद सदन नावाची ऑर्गनायझेशन फॉर्म केलेली आहे. ओके, अनाथ मुलांसाठी. हे तुम्ही लक्षात ठेवा, कारण ह्याच्यावरती एक्झाममध्ये आपल्याला क्वेश्चन दिसलेले आहेत. तर कुठले कुठले कुणासाठी हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. पतित स्त्रियांसाठी म्हणून त्यांनी कृपा सदन सुरू केलेलं आहे. अनाथ मुलांसाठी सदानंद सदन चालू केलेलं आहे. आणि बालविवाहित बाल विधवा ज्या मुली आहेत आणि ज्या विधवा आहेत यांना राहण्यासाठी वसतिगृह म्हणून शारदा सदनची त्यांनी मुंबईमध्ये स्थापना केली. ओके, तर ह्या तीन ऑर्गनायझेशन महत्वाच्या आहेत. आणखीन पण बरेच त्यांनी कार्य केले, ते आपण बघू. अठराशे ब्याऐंशी मध्ये हंटर कमिशन भारतामध्ये आला होता. त्यांनी शिक्षणाबद्दल थोडे रिफॉर्म्स करणार होते आपल्या एज्युकेशन फील्डमध्ये. तर त्यावेळेस सुद्धा पंडिता रमाबाईंनी बरेच मुद्दे ह्या ब्रिटिश शासनासमोर मांडले होते. ओके, आणि जे सर डब्ल्यू डब्ल्यू जे हंटर हे जे आले होते अध्यक्ष म्हणून त्या समितीचे, तर हे भाषण पुण्यामध्ये झालं होतं. तर त्या भाषणामध्ये एवढं इम्प्रेसिव्ह भाषण होतं पंडिता रमाबाईंचं. त्यांनी भाषण हिंदी आणि मराठीमध्ये दिलं होतं. त्या डब्ल्यू डब्ल्यू हंटरला त्यावेळेस काही कळालं नाही, बट त्यांना त्यांचे हावभाव कळाले होते, ते इम्प्रेस झाले होते. तर त्यांनी ते भाषण ट्रान्सलेट करायला लावले इंग्लिशमध्ये आणि स्वतः तर ऐकलंच, त्याचबरोबर ब्रिटिशच्या राणींना म्हणजे व्हिक्टोरिया राणीला सुद्धा ते भाषण ऐकवलं होतं. आणि जे त्यांनी बदल करायला लावले होते एज्युकेशन फील्डमधले, ह्या राणीनं सुद्धा ॲक्सेप्ट केलेले आहेत. तर त्यांनी कुठल्या कुठल्या मागण्या केल्या होत्या या हंटर कमिशन पुढं, त्या महत्त्वाच्या आहेत, त्या आपण बघू. तर त्यांना त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या अशा आहेत की स्त्रियांना शिक्षणासाठी शिष्यवृत्त्या द्याव्यात, म्हणजे मुलींना शिक्षणासाठी म्हणून शिष्यवृत्त्या भेटल्या पाहिजेत. त्याचबरोबर हिंदुस्थानात स्त्री डॉक्टरांची उणीव आहे ती तुम्ही दूर करावी. मुलींच्या शाळा तपासण्यासाठी स्त्री इन्स्पेक्टरच यावा. ओके, आणि त्याचबरोबर मुलांच्या शाळेत शिक्षकांपेक्षा म्हणजे मुला मुलांची जी शाळा असेल तर तिथं शिकवणारे जे शिक्षक आहेत तर त्यांच्यापेक्षा जास्त पगार ही मुलींच्या शाळेत शिकवणाऱ्या अध्यापिकांना द्यावी, अशी पण त्यांनी मागणी केली होती. कारण बरोबर आहे ना, शिकवायला जर पुढाकार घेतला आणि जर जास्त पैसे मिळत असतील तर पुढाकार घेतील आणि त्यानुसार मग शाळांची संख्या पण वाढेल, शिक्षक पण वाढतील आणि मग मुली मुलींची संख्या सुद्धा आपोआपच वाढेल. ओके, त्याचबरोबर मुलींची राहण्यासाठी वसतिगृह असावीत, म्हणजे हॉस्टेल्स जे आहेत हे त्यांनी सुद्धा मागण्या केल्या होत्या. तर एवढ्या सगळ्या महत्त्वाच्या मागण्या आहेत. आणि याच्यावरती नंतर व्हिक्टोरिया राणींनी सुद्धा हे ज्यावेळेस भाषण ऐकलं त्यावेळेस त्यांनी त्यांच्या मागण्या मान्य केल्या होत्या. ओके, तर ह्या सगळ्या हंटर कमिशन पुढे ज्या मांडलेल्या मागण्या आहेत ह्या महत्त्वाच्या आहेत, विचारू शकतात एक्झाममध्ये. पंडिता रमाबाईंनी एक लेडी डफरिन नावाचा फंड क्रिएट केला होता. तर जे व्हाईसरॉय होते डफरीन, यांची जी पत्नी होती लेडी डफरीन, तर या नावाने त्यांनी एक फंड तयार केला, फंड क्रिएट केला आणि त्याच्यातून स्त्रियांसाठी म्हणून वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिल्या. तर हे सुद्धा महत्त्वाचं काम आहे. आणि हे पण आपल्या ऑप्शन्समध्ये ज्यावेळेस क्वेश्चन विचारतात त्या ऑप्शनमध्ये दिसतो की हे कार्य त्यांनी केलंय का. ओके, त्यामुळे हे पण तुम्ही विसरू नका की व्हाईसरॉय डफरीनच्या पत्नीचं म्हणजे लेडी डफरीन नावाने त्यांनी एक फंड क्रिएट केलेला आहे आणि त्या फंडातून काय केलंय तर स्त्रियांसाठी वैद्यकीय सेवा उपलब्ध करून दिल्यात. ओके, पंडिता रमाबाई यांचं कार्य फक्त हिंदुस्थानापुरतंच मर्यादित नव्हतं, त्यांनी बरेच देश फिरलेत. त्या इंग्लंडला होत्या, त्या अमेरिकेत होत्या, तिथं त्यांनी कार्य केलेलं आहे. ओके, बोस्टनमध्ये तर त्यांनी रमाबाई असोसिएशन फॉर्म केलेली आहे. त्यांच्या प्रभावी भाषणामुळेच लोक प्रभावित व्हायचे आणि त्यांना मदत करायचे. त्यांना इंग्लिश शिकायसाठी त्या पुण्यात आल्या होत्या, पण त्यावेळेस ज्या इंग्लंडमध्ये राहिल्या त्यावेळेस त्यांची इंग्लिश सुधारली होती. त्यांनी भाषणंसुद्धा इंग्लिशमध्ये दिलेत. हे वैशिष्ट्य आहे त्या काळातलं. अठराशेचा काळ आहे हा. ओके, हे काय मॉडर्न एज नाही आहे सध्याचं. तर त्या काळात त्यांच्या भाषणांना प्रभावित होऊन त्या इंग्रजांनी म्हणजे त्या इंग्लिश लोकांनी त्यांना फंडिंग केलेलं आहे, मदत केलेली आहे त्यांच्या कार्यासाठी. तर नंतर रमाबाई असोसिएशनचं नाव चेंज करून अमेरिकन रमाबाई असोसिएशन हे पण करण्यात आलेलं आहे. ओके, ही माहिती तुम्हाला पाहिजे, इतिहासातल्या घटना आहेत. आता या दरम्यानच काही निगेटिव्ह पॉईंट वाटतील तुम्हाला, पण हा इतिहास आहे, आपल्याला समजून घेणं भाग आहे. ओके, आणि ह्याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न नाही येणार, पण इतिहासाची मी फक्त तुम्हाला एकच बाजू मांडणं हे माझ्यासाठी चुकीचं वाटतंय, त्यामुळे दुसरी बाजू पण तुम्हाला माहिती पाहिजे. ज्यावेळेस रमाबाई इंग्लंडमध्ये गेल्या होत्या ते तिथं त्यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला. ओके, आपण बघितलंय की याच रमाबाईंनी आर्य महिला समाज स्थापना करण्यासाठी सक्रिय भाग दाखवला होता. मात्र त्यानंतर त्यांनी चार वर्ष हिंदू धर्मापासून दुरावा राखला, हिंदू धर्म स्वीकारला नव्हता. आणि नंतर इंग्लंडच्या ज्यावेळेस त्या गेल्यात तिथं त्यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला. ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केल्यानंतर या शारदा सदनाची स्थापना त्यांनी केली. ओके, मग याच्यावरती बरीच कॉन्ट्रोवर्सी झाली. बरेच त्यांचे जे हिंदू मेंबर्स होते त्यांच्या ऑर्गनायझेशनचे वेगवेगळ्या, ते त्यांना सोडून निघून गेलेले आहेत. त्यामध्ये न्यायमूर्ती रानडे आहेत, भांडारकर आहेत, ओके, बऱ्याच व्यक्ती आहेत. तर टिळकांनी त्यांच्यावरती टीका करताना केसरीमध्ये असं लिहिलं की पंडिता रमाबाई नावाची एक राक्षसीन शारदाश्रमातील विधवांना ख्रिश्चन धर्माची दीक्षा देत आहे. ओके, असं हे काय माझं वाक्य नाही आहे, हे लोकमान्य टिळकांनी म्हणलेलं आहे त्यांच्याबद्दल. ओके, आणि हा इतिहासाचा पार्ट आहे, त्याच्यामुळे कुणी काय ऑब्जेक्शन घेऊ नका अननेसेसरी. ओके, आणि आणखीन बरेच त्यांच्याबद्दल जे निगेटिव्ह सेंटेन्स आहेत ते बरेच आहेत. एकदा एक किस्सा सांगतो तुम्हाला शॉर्टमध्ये. गोपाळराव जोशी आणि आपले वासुदेव गणेश जोशी म्हणजेच आपले सार्वजनिक काका, तर यांनी काय केलं होतं की रमाबाईचे अपोज अपोज करत होते ज्यावेळेसपासून त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला त्यावेळेस हे त्यांचे अपोनंट होते. तर रमाबाई एकदा बेंगलोरला गेल्या होत्या, तर त्यांचं जे शारदा निवास, शारदा सदन जे आहे, तर तिथं त्यांनी काय केलं, तुळशीच्या कुंड्या वाटपाचा कार्यक्रम घेतला. <laughs> म्हणजे आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक म्हणून तुळशी त्यांना तिथल्या मुलींना त्यांनी भेट दिल्या. तर असं झालेलं आहे बरेच प्रकारे, हिस्ट्रीतला भाग आहे हा. ओके, आपण पण फक्त एक हिस्टॉरिकल पार्ट म्हणूनच लक्षात ठेवूया त्याला, आणि आपल्या एक्झाममध्ये याच्याशी रिलेटेड जे जे येईल मग आपण त्याला समोर जाऊ. ओके, आणखीन त्यांचं कार्य आहे ते पण पटकन बघू आपण. पंडिता रमाबाईंची आणखीन काही थोडीशी कामं आहेत ती बघू. तर मद्यपान निषेधक स्त्री मंडळाची स्थापना करण्यात त्यांचा सक्रिय भाग होता.
ज्यावेळेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं पाचवं अधिवेशन झालं होतं मुंबईमध्ये अठराशे एकोणनव्वदला, त्यावेळेस फक्त आठ स्त्री प्रतिनिधी त्या अधिवेशनामध्ये होत्या. त्याच्यापैकी चार स्त्री प्रतिनिधी ह्या आर्य महिला समाजाच्या होत्या आणि चार प्रतिनिधी होत्या त्या मद्यपान निषेधक स्त्री मंडळाच्या होत्या. आणि विशेष म्हणजे की या दोन्हीच्या या दोन्ही ऑर्गनायझेशन ज्या आहेत त्या यांच्यामध्ये रमाबाईंचा भाग हा सक्रिय होता. ओके, आणि आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे हिंदी राष्ट्रभाषा असावी असं त्यांनी भर दिलेला आहे. त्यांच्या युनायटेड स्टेट्सची लोकस्थिती व प्रवास वर्णन हा जो एक ग्रंथ आहे याच्यामध्ये पंडिता रमाबाईंनी हिंदी राष्ट्रभाषा असावी असं मेन्शन केलेलं आहे. ओके, आणि त्यांनी जे हे राष्ट्रीय काँग्रेसचे जे अधिवेशन व्हायचे याच्यामध्ये भाषणे इंग्लिशमध्ये झालेले आहेत. ओके, तर त्यांना सुद्धा त्यांनी बऱ्यापैकी अपोज दाखवलाय की हे इंग्लिशमध्ये भाषणं करायची गरज नाहीये, तुम्ही हिंदीतच भाषण करा, अशा गोष्टींवरती त्यांनी भर दिलेला आहे. पंडिता रमाबाईंनी मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये ज्यावेळेस दुष्काळ पडला होता तिथं सुद्धा त्यांनी त्यांचे कॅम्प ऑर्गनाईज केले होते, रिलीफ कॅम्प टाकले होते. तिथं त्यांनी बऱ्याच ख्रिश्चन धर्मात सुद्धा प्रसार केलेला दिसतो. तर बाराशेपेक्षा जास्त महिलांना त्यांनी ख्रिश्चन धर्म त्यावेळेस प्रसार करून स्वीकारावा लावला. आणि एकोणीसशे दोन मध्ये गुजरातचा दुष्काळ पडला होता आणि तिथं तिथं पण जवळजवळ तेराशे पन्नास स्त्रियांना त्यांनी त्यांच्या शारदा सदनमध्ये जागा दिली होती. ओके, हे पण दोन्ही महत्त्वाच्या घटना आहेत. ब्रिटिश सरकारने ह्यांच्या सगळ्या या कार्याला इम्प्रेस होऊन त्यांच्या त्यांना एक किताब बहाल केलेला आहे, त्याचं नाव आहे केसरे हिंद. ओके, हे एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवावं. त्याचबरोबर त्यांना त्यांच्याबद्दल आचार्य अत्रे काय म्हणतात तर Ramabai is illuminating and inspiring life stand like light house leading and guiding the people of India. Okay, हे उद्गार कुणी काढलेत विचारू शकतात, तर आचार्य अत्रे हे त्यांच्याबद्दल असं बोललेले आहेत. आपण बघितलं की पंडिता रमाबाईंनी कुठलं पुस्तक लिहिलं होतं तर हाय कास्ट हिंदू विमेन हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये प्रसिद्ध झालं होतं. आणि विशेष म्हणजे त्या काळामध्ये त्याच्या दहा हजारापेक्षा जास्त कॉपी विकल्या गेल्या होत्या. ओके, चांगलं प्रसिद्ध पुस्तक आहे ते. आणि त्यांचे जे आत्मचरित्र आहे याचे विचारू शकतात की रम पंडिता रमाबाई यांचं आत्मचरित्र कुठलं आहे, तर त्याचं नाव काय आहे, तर माझी साक्ष हे त्यांच्या आत्मचरित्राचं नाव आहे. अजिबात विसरू नका, हा प्रश्न एक्झाममध्ये बनू शकतो. तर अशा या महाराष्ट्रातील नव्हे तर हिंदुस्थानामधील महिला समाज सुधारिका पाच मे एकोणीसशे बावीसला कालावश झाल्या. त्यांच्या निधनानंतर सरोजिनी नायडू यांनी मुंबईमध्ये एक जाहीर सभा घेतली होती आणि त्या सभेमध्ये त्या म्हणल्या होत्या की हिंदू संत मालिकेत जिचे नाव प्रविष्ट करता येईल अशी पहिली ख्रिस्ती व्यक्ती म्हणजे पंडिता रमाबाई होती. ओके, हे उद्गार सरोजिनी नायडू यांनी मुंबईमध्ये झालेल्या जाहीर सभेत म्हणले. तर मित्रांनो, तुम्हाला इथं या लेक्चरची पूर्ण रिव्हिजन दिसत असेल, रिवाईज करा व्यवस्थित, कारण हा टॉपिक असा आहे की आपण विसरतो याला सारखं सारखं, आपल्याला लक्षात नाही राहत की कुठल्या समाजसुधारकांनी कुठली ऑर्गनायझेशन फॉर्म केली, कशासाठी फॉर्म केली. तर हे सगळं व्यवस्थित रिवाईज करा, कारण याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न आलेले आहेत. आणि जे आपण पहिल्यांदा तीन प्रश्न बघितले तर याचे सुद्धा उत्तर तुम्हाला या रिव्हिजनमध्ये सापडतील. ओके, तर व्यवस्थित रिवाईज करा आणि स्वतःच्या नोट्स सुद्धा बनवा.
आणि आणखीन एक छोटीशी गोष्ट म्हणजे हे जे आमचं कॅम्पेन आहे अडॉप्ट अ ट्री नावाचं, तर या कॅम्पेनबद्दल मी तुम्हाला जास्त माहिती कधीच दिलेली नाही आहे किंवा असं मी स्वतःहून सांगितलं नाही आहे की असं काहीतरी कॅम्पेनमध्ये पार्टिसिपेट करा, झाडं लावा वगैरे. फक्त एक माझी सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून मी प्रत्येक लेक्चरमध्ये याला इन्क्लूड केलेलं आहे. ज्यांचं लक्ष गेलेलं असेल त्यांना बरं वाटलं असेल की आपण काहीतरी याच्यामध्ये भाग घ्यावा. तर बऱ्याच जणांचे मला मेसेज आलेत, कमेंट आलेत की आम्ही सर ट्राय करतोय झाडं लावण्यासाठी. ऐकून खरंच बरं वाटलं, कारण आपले तेरा हजार स्टुडंट आहेत जवळजवळ सबस्क्रायबर्स. तर त्याच्यापैकी दहा टक्के म्हणजे फक्त जर तेराशे जणांनी जरी याच्यासाठी प्रयत्न केले तरी आपला चांगला हातभार लागू शकतो पर्यावरणासाठी. ओके, त्याच्यामुळं मला वाटतं की आपली ही सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तर आपण सुद्धा कुठेतरी पाठीमागं नको राहायला अशा सोशल रिस्पॉन्सिबिलिटीमध्ये. कारण आपल्या आधीचे जे समाजसुधारक होते, म्हणजे जे सगळे समाजसुधारक होते जुने, तर यांनी काय काय केलेलं आहे, काय काय भोगलेलं आहे. आपण एवढं छोटंसं काम तरी आपल्या पर्यावरणासाठी आणि आपल्या स्वतःसाठी करू शकत नाही का, असं मला वाटतं की आपण व्यवस्थित काहीतरी प्रयत्न करावे आपल्या एन्व्हायरमेंटसाठी. ओके, जास्त मी काही भाषण वगैरे देणार नाही आहे, तुमचा वेळ जास्त वाया जात असेल त्याच्याबद्दल सॉरी, बट हे सांगणं गरजेचं होतं. तर या लेक्चरमध्ये तुमच्याशी मला एवढंच बोलायचं होतं. भेटूया पुढच्या एका लेक्चरमध्ये अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिकसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.